त्याच्यानंतर तिला काय झालं काय माहिती, 7:30 आणि 8 वाजायला लागले.
आज कुठे वाजले तुमच्या डोक्यातच दगड टाकल मी आता.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ना तुमच्या खूप महत्त्वासाठी व्हिडिओ बनवणार आहे. तर मित्रांनो, हे बघा, आज मम्मीचं काय चाललंय काय माहिती. आणि ही जी आहे ना मित्रांनो,
या बाई, या इकडं दगड टाक रे एक.
पुढं
या इकडं टाक असं दगड,
दगड म्हटले नाही तू दगड इथं टाकून देणार.
नाही तर मग त्या तिकडे त्या टाक तिकडं, ते पाणी जाईल.
बर
एवढं बादल्या ते व्हायच्या तिकडं तर.
वाईल ना मग ती, एवढं काय त्याच्यात, त्याच्यात ताकद नाही का?
हा.
पाहते काय बाटा डोळे करून. हा
दगड टाकून द्या म्हटले तर रोज तुम्हाला म्हणतात.
हा ना. तर मित्रांनो, विषय असा आहे, जर आहे ना तुम्ही काय म्हणताल, मनाने जर लग्न केलं ना तर असे हाल राहत्या. खरंच एवढे डेंजर हाल आहे ना मावाले, काय सांगू तुम्हाला. सारखे काय ना काही ना गडगड गडगड खडखड चालू राहते. काय रे आरू, बरोबर ना? हां, मम्मी बोलत राहते हा ना आरू मला. हा
तुम्हाला मग इथं दगड टाकून द्या तर ते नको.
मग वाय ना तू पाणी वाय ना, एवढं काय त्याच्यात? तुला पाणी तिडवून यायचं जेवर येतं का? हां, की किती लांब जायचं सांग बरं? इडून तर समजा घरावाने जायचं तुला.
रोजच आहे ते, एक दिवसाचं नाही.
मग रोजच आहे मग तो रोज व्यायाम होतो ना, तो रोज व्यायाम होईल, व्यायाम होईल तो व्यायाम.
एक दिवस काम कसं येत नाही. जा त्याला बादल्या घ्या तिकडे. तुमचा होईल ना.
मला काय व्यायामची गरज आहे? हा,
ते बादल्या नेऊन लागा चला.
मला काय व्यायामची गरज आहे सांग बरं? गरज तुला आहे. तू सकाळी सकाळी लवकर उठशील, लवकर असं म्हणजे तुझं शरीर चांगलं जर राहिलं ना, तू लवकर उठशील, समजलं का? नाही तर ना तुला आळस येत राहत, तुला आळशी झाली एवढ्यात.
<laughs> आजची नाही, तेवढं काम करायचं मग तुम्ही काय काम केलं सकाळी?
तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, ज्यावेळेस लग्न झालं ना, 5 महिने ना पोर डायरेक्ट 6 वाजता उठायची. 5-6 महिने उठली, त्याच्यानंतर तिला काय झालं काय माहिती, देवालाच माहिती, डायरेक्ट 7 7:30 8 वाजायला लागली.
आज कुठे वाजले तुमच्या डोक्यातच दगड टाकल मी आता. निघा तिकडं, काय नका त्या बादल्या नका.
<laughs> हो बाबा मित्रांनो, पाहिले पाहिले कशी खवळली होती.
माझ्या बोला ना, खरं बोला.
मग खरं बोलल्यावर कसा राग येत?
खरं बोलल्यावर काय खरं बोलले
हां, मग खरंच बोललो ना मी, कसं लागलं खरं बोललो तर? पाहिलं ना मित्रांनो कशी पिसाळली होती. खरं बोलल्यावर ना मिरच्या लागात्याच, तुम्हाला तर माहिती मित्रांनो.
तुम्हाला तोंड नको खरं.
मग खरं बोलल्यावर काल तुला हे जमल्या पाहिजे.
किती 8 वाजता उठले म्हणून तुमचं कुठं डोक्यात दगड टाकल.
माग राहायचो, माग राह, येऊ नको इकडं.
कधी उठले ते सांगा फक्त.
बरोबर आहे की नाही? तुला एवढा राग येतो मग.
एवढं राग येतो मग मी चुकीचं ऐकून घेत नाही कोणी असं मग.
दाद्या काय रे तोंडात काय घालू राहिलं? छे, ते मातीचं खातो का?
चला या बादल्या घ्या लवकर.
मग खरं बोलल्यावर राग नाही आला पाहिजे.
तीन बादल्या आणून दे मला.
मग तू हा म्हण, मी उठले तेव्हा 8 वाजता म्हण,
नाही उठले तुम्ही कबूलच करणार नाही.
मग तर बादले नेल मी.
आणि का?
तू हा म्हण,
खरं काय कबूल करू?
तू हा म्हण, तू हा म्हणली ना खोटं काय?
तुम्ही उठत 5 8:30 9 वाजता मला मारलं घेते. या बाई, या तीन बादल्या मला आणून द्यायच्या.
मी माणूस आहे, माणसाचं काय, माणूस 10ला उठल त्याची काही घे नाही.
या
बाईनी लवकर उठलं पाहिजे. किती वाजता? डायरेक्ट 6 वाजता. समजलं का? 6 वाजता जर उठली ना तर मग ठीक आहे बा, म्हणलं ना बा माणूस. <laughs> बरोबर आहे का नाही? तो माग माग येण्यापेक्षा मी एक ठिकाणी बसून घेतलेलं ते बरं राहील का वाटतं?
तुम्हाला बादल्या आणायला लावलं बाकी नाही बोलायला लावलं. नाही तर टाकी तर नळ काढून द्या.
दादे पडू दे ते नाटके करते का पण तू जास्त. मग होय, त्याने काहीतरी खाल्लं पाहिजे दाद्याने.
चला ना त्या बादल्या आणा ना.
मग कबूल कर ना मग.
नाही नाही, कबूल नाही करणार तुम्ही.
मग खरी गोष्ट कबूल करायची.
कपडे तर कमीच राहतात.
हा ना. दिवसभर काय काम राहतं तुला?
तुमचे तीन चार
काम आवरल्यावर दिवसभर काय काम राहतं सांग. हा
दिवसभर कामच चालू आहे.
काय राहतं सांग ना मला.
तुम्ही बघते ना चांगलं.
काय बघतो मी, काय पाहतो? हा
बादल्या घेऊन या चला.
काय बादली घेऊन ये. दादे अय जा थांब रे, उठ, छी तिकडे उठ.
ते बाई मी इड नव्हते ना, मी तिकडे होते ना, मी कुठं होते?
या बाई, या दोन तीन बादल्या आणून द्या.
एकच बादली घेऊ लागेल मी,
एक नाही, या बाई, या भरून ठेवल्या एवढ्या बादल्या.
एवढे 2-3 नाही घेणार, एवढे 2-3 नाही घेणार.
या तीन बादल्या आणून दे मला. नाही तर हा दगड इथं टाकून द्या, कधी टाकून द्या. मी इथं धुणं धुवत आहे ते पाड्याजवळ.
सगळं आयतं लागत हाताखाली, अशी झीज नकोच म्हणते. हा
माझं ताट दुखून राहिली, माझं दुखून
हा ना, बोलाय नाही दाढ दुखत का तावली, दाढ दुखू राहिली.
काहीच करणार.